Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
आज जळगाव जिल्हा भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखेअंतर्गत भुसावळ तालुका शाखाच्या वतीनं निंभोरा या ठिकाणी 10 दिवसीय महिला धम्म उपासिका शिबिराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या शिबिराचं उद्घाटन या ठिकाणी जिल्हा शाखेच्या वतीनं या ठिकाणी उपस्थित महाराष्ट्र राज्याच्या संघटिका आदरणीय लताताई तायडे, जळगाव जिल्ह्याच्या पहिल्या अध्यक्षा आदरणीय प्रियंकाताई आहेरे, ज्यांची नुकतीच या ठिकाणी जळगाव जिल्हा भारतीय बौद्ध महासभेच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाली, असे सुमंगल तथा रवींद्र आहिरे गुरुजी आणि जळगाव जिल्ह्याच्या केंद्रीय शिक्षिका, जिल्हा सरचिटणीस वैशालीताई सरदार, उपाध्यक्ष आदरणीय लेफ्टनंट कर्नल रमेशजी सावळे गुरुजी, उपाध्यक्ष पर्यटन विभागाचे आदरणीय प्रकाशजी सरदार गुरुजी, केंद्रीय शिक्षिका करुणाताई नरवाळे, केंद्रीय शिक्षिका सुमित्राताई सरवटकर, आमच्या सावळेताई आणि सर्व जिल्ह्याच्या पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. या शिबिराचं उत्साहात या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. 10 दिवसीय शिबिराचा समारोप या ठिकाणी मोठ्या संख्येने, म्हणजे आज जळगाव जिल्ह्यामध्ये प्रथमच या ठिकाणी इतिहासामध्ये एकाच वेळेस एकाच दिवशी आठ धम्म उपासिका प्रशिक्षण शिबिराचं पहिल्यांदाच या ठिकाणी जळगाव जिल्ह्याच्या इतिहासामध्ये भारतीय बौद्ध महासभेमध्ये या शिबिराचं उद्घाटन झाल्याचं या ठिकाणी नोंद होणार आहे. याचं सर्व श्रेय महिला विभागाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी जातं. जय हिंद. समता सैनिक दलाचे सुद्धा या ठिकाणी प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी हे प्रशिक्षण शिबिर राबवलं जाणार आहे, त्या प्रत्येक ठिकाणी एक दिवसीय समता सैनिक दलाचं शिबिर या ठिकाणी होणार आहे. तसेच याच ठिकाणी एकूण 16 शिबिरं या ठिकाणी राबवल्या जाणार आहे. याचं सर्व श्रेय या ठिकाणी नूतन जिल्हा कार्यकारिणीला आहे, महिला कार्यकारिणीला आहे. आणि 26 तारखेला या ठिकाणी आमच्या धम्म महिला धम्म मेळावा प्रथमच या ठिकाणी भुसावळमध्ये आयोजित केलेला आहे. 26 तारखेला श्रीमुक्ती दिनाच्या औचित्यावर या ठिकाणी प्राध्यापक अंजलिताई आंबेडकर या ठिकाणी उपस्थित राहणार आहे आणि या सर्व शिबिराचा समारोप या ठिकाणी होणार आहे. यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी अशाच पद्धतीने यावं, हीच या जिल्हा शाखेच्या वतीनं आपल्या सर्वांना या ठिकाणी आव्हान आहे आणि या 10 दिवसीय प्रशिक्षण शिबिराला शुभेच्छा देतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.